नमस्कार मित्रांनो, ई एक्झाम इन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने police prashasan संभाव्य सराव प्रश्नसंच भाग चार पाहणार आहोत. मित्र मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस उपविभागाचे प्रमुख काय म्हणून ओळखले जातात? तर मित्रांनो, महाराष्ट्रात जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस उपविभागाचे प्रमुख पो उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून ओळखले जातात. तर ऑप्शन क्रमांक डी याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, बाभळगाव पोलीस ट्रेनिंग स्कूल कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, Babhalgaon police training school Latur या जिल्ह्यात आहे. तर ऑप्शन क्रमांक सी याचे योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात प्रथमच कोणत्या पोलीस विभागाअंतर्गत पिंक स्क्वॉड महिला बीट अंमलदार पथक स्थापन करण्यात आले? तर मित्रांनो, औरंगाबाद ग्रामीण पोलीस अंतर विभागाअंतर्गत पिंक स्क्वॉड महिला बीट अंमलदार पथक स्थापन करण्यात आले. तर ऑप्शन क्रमांक ए याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, एम एच सर्ट अर्थात Maharashtra computer emergency response team ही सुरक्षा यंत्रणा कशा संदर्भात आहे? तर मित्रांनो, एम एच सर्ट ही यंत्रणा सायबर गुन्हे या संदर्भात आहे. तर ऑप्शन क्रमांक सी याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, पोलीस विभाग कोणत्या मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो? तर मित्रांनो, पोलीस विभाग हा गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो. तर ऑप्शन क्रमांक बी याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, पोलीस क्षेत्राशी संशोधन करणारी संस्था खालीलपैकी कोणती आहे? तर मित्रांनो, पोलीस क्षेत्राशी संशोधन करणारी संस्था आहे B P R and D. तर ऑप्शन क्रमांक बी याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानमध्ये लपलेल्या आंतरराष्ट्रीय दहशतवादी ओसामा बिन लादेनला मारण्यासाठी वापरलेले अमेरिकन बनावटी रिकाम जागा या रायफली भारत सरकार भारतातील पोलीस तसेच लष्करी जवानांना उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, एम फोर या रायफल भारत सरकार भारतातील पोलीस तसेच लष्करी जवानांना उपलब्ध करून देणार आहे. तर ऑप्शन क्रमांक ए याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, भारतात सर्वाधिक महिला पोलीस संख्या असणारे राज्य कोणते? तर मित्रांनो, भारतातील सर्वाधिक महिला पोलीस संख्या असणारे राज्य आहे महाराष्ट्र. तर ऑप्शन क्रमांक ए याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, भारतात महिला पोलिसांची राज्यात एकूण पोलीस दलातील टक्केवारी सर्वात जास्त असणारे राज्य कोणते? तर मित्रांनो, भारतात महिला पोलिसांची राज्यात एकूण पोलीस दलातील टक्केवारी सर्वात जास्त असणारे राज्य आहे उत्तर प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक डी याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, ग्रामीण भागात पोलीस चौकी उघडण्याची परवानगी रिकाम जागा हा अधिकारी देतो. तर ग्रामीण भागात पोलीस चौकी उघडण्याची परवानगी डी एस पी हे अधिकारी देतात.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा कोल्हापूर परिश परिक्षेत्रात नाही? तर मित्रांनो, रत्नागिरी हा जिल्हा कोल्हापूर परिक्षेत्रात नाही आहे. पुढचा प्रश्न, मुंबई दहशतवादी हल्ल्यातील शहीद सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम ओंबळे यांचा पुतळा मुंबईमध्ये कुठे उभारण्यात आला आहे? तर मित्रांनो, तुकाराम ओंबळे यांचा पुतळा मुंबईमध्ये गिरगाव चौपाटी येथे उभारण्यात आलेला आहे. चार जिल्हे नक्षलवादी आढळतात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भातील नक्षलवादग्रस्त चार जिल्हे ओळखा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भातील नक्षलवादग्रस्त चार जिल्हे आहेत चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया. तर मित्रांनो, या चार जिल्ह्यामध्ये नक्षलवाद नक्षलवादी रहिवासी करतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलिसांचे अपारंपरिक अभियान प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलिसांचे अपारंपरिक अभियान प्रशिक्षण केंद्र सुराबर्डी या ठिकाणी आहे. तर ऑप्शन क्रमांक ए याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, संकटात सापडलेल्या महिलांसाठी महाराष्ट्र पोलिसांनी कोणते टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक सुरू केले आहे? तर मित्रांनो, संकटात सापडलेल्या महिलांसाठी महाराष्ट्र पोलिसांनी एकशे तीन एकशे दहा एक्क्याण्णव ही टोल फ्री क्रमांक सुरू केलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक बी याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय पोलीस सेवा प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? तर मित्रांनो, भारतीय पोलीस सेवा प्रशिक्षण केंद्र हैदराबाद या ठिकाणी आहे. तर ऑप्शन क्रमांक बी याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात वाहतूक पोलिसांना प्रशिक्षण देणारे ट्रॅफिक इन्स्टिट्यूट कुठे आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्रात वाहतूक पोलिसांना प्रशिक्षण देणारे ट्रॅफिक इन्स्टिट्यूट पुणे या ठिकाणी आहे. तर ऑप्शन क्रमांक बी याचे योग्य उत्तर होईल. महाराष्ट्रात मुंबई, पुणे तसेच इतर शहरामध्ये गुन्हेगारी रोखण्याच्या उद्देशाने विविध चौकामध्ये तसेच प्रमुख रस्त्यावर सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची योजना खालीलपैकी कोणत्या शहराला आदर्श मानून तयार केलेले आहे? तर मित्रांनो, लंडन या शहराला आदर्श मानून ही C C T V C C T V कॅमेरे बसवण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियमान्वये रिकाम जागा ही व्यक्ती गावातील गुन्हेगारी नियंत्रण व कायदा सु सुव्यवस्थेसाठी पोलिसांना मदत करतात. तर मित्रांनो, पोलीस पाटील ही व्यक्ती गावातील गुन्हेगारी नियंत्रण व कायदा व सुव्यवस्थेसाठी पोलिसांना मदत करतात. तर ऑप्शन क्रमांक बी याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक या ठिकाणी आहे. तर ऑप्शन क्रमांक सी याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले सी सी टी व्ही शहर कोणते? तर मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले सी सी टी व्ही शहर आहे पुणे.
पुढचा प्रश्न, रिकाम जागा हा दिवस maharashtra police स्थापन दिन किंवा पोलीस रेजिंग डे म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो, बावीस जानेवारी हा दिवस maharashtra police स्थापन दिन किंवा पोलीस रेजिंग डे म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र औद्योगिक सुरक्षा बलाची स्थापना कधी करण्यात आली? तर मित्रांनो, महाराष्ट्र औद्योगिक सुरक्षा बलाची स्थापना दोन हजार दहा या साली करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलाची स्थापना कधी करण्यात आली? तर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलाची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर या साली करण्यात आली. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.